अमृतरूपी काव्याचे पेले प्राशन करण्यासाठी माझे चॅनल RASABHARIT KAVYA subscribe करा. आज मी आपणास निसर्ग राजाची नवलाई ही माझी स्वरचित कविता आपणापुढे सादर करणार आहे. ती पहा. आता आपला पावसाळा कधी सुरू होतो? 7 जून म्हणजे मृग नक्षत्र, तेव्हा आपला पावसाळा सुरू होतो. पण आता यावर्षी तो मे महिन्यातच पावसाळा सुरू होऊन गेला. मग त्याच्यामुळे लोक हवालदिल झाले आहे. शेतामध्ये पाऊस पडतो, विजा पडतात, शेतकऱ्यांचं पिकांचं नुकसान झालेलं आहे आणि त्यांना त्याच्यामुळे नुकसानीमुळे ते किसान चिंताग्रस्त होतात आणि त्यांच्यामध्ये मग आत्महत्येचे विचारच येतात. तर अशा प्रकारे हा जो म्हणजे अवेळी येणारा पाऊस आहे, मे महिन्यातच सुरू होणारा पाऊस आहे आणि पुढे मग काय करतो, 7 जूनला मृग नक्षत्र सुरू होतो, येतो का नाही ही वेगळीच भीती. तर अशा प्रकारे तो जेव्हा मे महिन्यात पाऊस पडतो आहे तर तो कसा पडतो, लोकांचे काय हाल होतात ते पहा. मृग नक्षत्राआधी मे महिन्यात लावली पावसाने हजेरी. मृग नक्षत्राच्या आधीच मे महिन्यात पावसाने लावली हजेरी. देवा काय रे तुझे नवल, हवालदिल झाली सारी दुनियादारी. देवा काय रे तुझे नवल, हवालदिल झाली सारी दुनियादारी. मुसळधार पाऊस पडे रात्रंदिन, सारे लोक होते हैराण. मुसळधार पाऊस पडे रात्रंदिन, सारे लोक होते हैराण. भरधाव नद्यापरी धावे पाणी रस्त्यावरून, भरधाव नद्यापरी वाहे पाणी रस्त्यावरून. विजांचा कडकडाट पावसाच्या सरी, विजांचा कडकडाट पावसाच्या सरी, शेतातील पिके जाती कोलमडून. पावसाच्या विजांचा कडकडाट पावसाच्या सरी, शेतातील पिके जाती कोलमडून.
किसान दादा त्रस्त होतो मनी आत्महत्येच्या विचारानं. पिके कोलमडून जातात. मग किसान दादा त्रस्त होई, खिन्न होई मनी आत्महत्येच्या विचारानं. मे महिन्यातच पृथ्वीने हिरवा शालू आहे नेसला. मे महिन्यातच पृथ्वीने हिरवा शालू आहे नेसला, पण पावसाने दडी मारली तर भूमीचा शृंगारच संपला. पण पावसाने दडी मारली म्हणजे तो आलाच नाही, तर त्या भूमीचा शृंगारच संपला. मी काय सांगू निसर्गा तुझं, पण 7 जूनला मृग नक्षत्र दे बरसू. मी काय सांगू निसर्गा तुझं, पण 7 जूनला मृग नक्षत्र दे बरसू. जनतेच्या निराश झालेल्या मना दे रे बाबा हर्षू. जनतेच्या निराश झालेल्या मना दे रे बाबा हर्षू. अशा प्रकारे आता जे काही लोक निराश झालेले आहे अवकाळी पावसाने, तर तो जर 7 जूनला आला आणि 7 जूनला वेळेवर तू हजेरी लावली तर त्यांना खूप सगळ्या जनतेला आनंद होईल आणि त्याच्यामुळे प्रसन्नता वाढेल. आणि म्हणून निसर्ग राजाची नवलाई ही कविता अवश्य पहा आणि हा व्हिडिओ लाईक व शेअर करा.